घाटकोपरमध्ये प्रथमच भव्य गुढीपाडवा शोभायात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. गुढीपाडव्यानिमित्त घाटकोपरमध्ये भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. KP sports आणि दिनेश पावडे यांच्या संयुक्त विद्यमाने या शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले. यात्रा मार्ग प्रारंभ जय महाराष्ट्र शिवस्फूर्ती वरद विनायक मित्रमंडळ, नवरत्न मित्रमंडळ, नीलकमल मित्रमंडळ, संभाजी मित्रमंडळ, चिंतामणी एकता, न्यू अमर सप्तशृंगी, रायगड चौक, गणेश मैदान, गणेश स्पोर्ट्स, बर्वे चौक, बालविकास बालमित्र, आनंदनगर, घाटकोपर, जगदुशानगर ते अमृतनगर, छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी ही शोभायात्रा काढण्यात आली. यात पुणेरी ढोलपथक, मल्लखांब प्रात्यक्षिक, वारकरी भजन मंडळ, लेझिम नृत्य, पायघड्या, रांगोळी अशा अनेक विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. 3.5 मुहूर्तांपैकी एक हिंदू नववर्षाचा शुभारंभ असलेल्या गुढीपाडवा सण मुंबईसह राज्यभरात मोठ्या उत्साहात पार पडला. घाटकोपरमध्ये प्रथमच भव्य दिव्य गुढीपाडवा उत्सव ढोल ताशांचा गजर, झांज, नटून थटून पारंपरिक वेशात नववर्षाचे स्वागत महिलांनी केले. बुलेट स्वारी, मिरवणुका आणि शोभायात्रांमधून एकतेचा संदेश देणाऱ्या गुढ्या मुंबईत दारोदारी उभारण्यात आल्या होत्या. यावर्षी देखील मुंबईतील घाटकोपर परिसरात शोभायात्रांच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात, जल्लोषात नववर्षाचं स्वागत केलं. या शोभायात्रांमध्ये अनेक महिला नऊवारी, पैठणी साड्या, त्यावर दागिन्यांचा साज, डोक्यावर फेटा आणि पायात कोल्हापुरी चप्पल अशा एकदम मराठमोळ्या पेहरावामध्ये सहभागी झाल्या होत्या. या शोभायात्रेत घाटकोपर पश्चिमेमधील शेकडो नागरिक पारंपरिक वेशभूषेत सामील झाले होते. व्हिडिओ जर्नलिस्ट सीताराम कळंबे, Mi24Taas, घाटकोपर, मुंबई.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.